आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, थोरात साहेब व सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व, उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे, काँग्रेसचे सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी आपणापुढे शिर्डी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीची अधिकृत काँग्रेस पक्षाची उमेदवार म्हणून उभी आहे. तुम्हाला सांगायला विशेष आनंद होतो की मी एक शेतकरी प्रतिनिधी आहे. माझी पार्श्वभूमी राजकीय असली. माझे सासरे चंद्रभान दादा घोगरे 1978ला आमदार होते. माझे वडील शंकर नाना खर्डे हे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते. पहिल्यापासून आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते. दादांचा, नानांचा, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, यशवंतरावजी चव्हाण, गोविंदरावजी आदिक हे सर्व लहानपणापासून आमच्याकडे येणं असल्यामुळं शेतीविषयी डॉक्टर अण्णासाहेब शिंदेमुळं मला आवड निर्माण झाली. दुग्ध व्यवसाय कसा करावा हे मी त्यांच्याकडून शिकले. अशा पद्धतीने लहानपणापासून मला शेतीचं बाळकडू मिळाले. पुढे मी शेतकरी संघटनेमार्फत लोकांचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवण्यासाठी मी दुधाच्या भावाच्या संदर्भात, सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात, ऊसाच्या संदर्भात, पीक विमाच्या संदर्भात आंदोलने केली. गणेश कारखान्याच्या माध्यमातून आज एक गृहिणी सर्वांसमोर आली. गणेश कारखान्याच्या वेळी मी केलेली भाषणे किंवा मी दिलेली साथ ऐकून माननीय थोरात साहेबांच्या आशीर्वादाने व कोल्ह्यांच्या सहकार्याने आपण गणेश सहकारी साखर कारखाना घेतला आणि तिथून पुढे या प्रभावती घोगरेची राजकीय वाटचाल सुरू झाली. आज शिर्डी मतदारसंघामध्ये खूप प्रश्न प्रलंबित आहे. आज शेतकरी आपल्या इकडे नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठा दुग्ध व्यवसाय आहे. आज दुग्ध व्यवसाय पूर्ण रसातळाला गेलेला आहे. शेतकरी पूर्ण खचलेला आहे. कुठल्याही पिकाला शाश्वत भाव नाही. सोयाबीन असेल, ऊस असेल, कपाशी असेल, कांदा असेल, अशा पद्धतीने जेव्हा मी हे सगळं चित्र पाहिलं, खूप विदारक चित्र आहे. म्हणून मी निर्णय घेतला की 30 वर्षापासून ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, 50 वर्षापासून ज्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवला, त्यांनी हेतू पुरस्कार रीतीने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं. मला वाटलं होतं की आपल्या भागातील दुग्ध विकास मंत्री असल्यामुळं आपले दुधाचे भाव 45 रुपये होतील, परंतु तसं काहीही झालं नाही. म्हणून आज एक शेतकरी मुलगी, शेतकरी गृहिणी त्यांच्या विरोधात उभी आहे. शिर्डी मतदारसंघातील असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. आपल्या निळवंड्याच्या पाण्याचा प्रश्न का प्रचाराच्या निमित्ताने माझं ग्रामीण भागातील आडगाव, केलवड, गोगलगाव व सावळीविहीर, एकुरखे या भागात फिरणं झालं. अतिशय त्या भागात कुठेही पाटपाणी आलेलं नाही, कुठेही चाऱ्या झालेल्या नाही. शेतकऱ्यांचे इतके भीषण प्रश्न आहे की बस शेतकरी हा पूर्ण देशोधडीला लागलेला आहे. म्हणजे निळवंड्याचे पाणी असेल, गोदावरीच्या कालव्याचे पाणी असेल, ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाही. शिर्डी संस्थांच्या बाबतीत मी म्हणेल तिथल्या कर्मचाऱ्यांचेही प्रश्न इतके प्रलंबित आहे. कंत्राटी कामगारांना पगार वाढ नाही. जे कामगार म्हणजे हायकोर्टाने निकाल दिला होता की 10 वर्षानंतर जे कामगार टेम्पररी आहेत त्यांना परमनंट करण्यात यावं, परंतु तसं कुठेही केलं नाही. असे विविध प्रश्न आहे शिर्डीमध्ये. आज आपण म्हणतो शिर्डीमध्ये जे हॉस्पिटल आहे, सुपर हॉस्पिटल व्हायला पाहिजे होतं, तिथे अद्ययावत सेवा, चांगले डॉक्टर पाहिजे होते, पण केवळ आणि केवळ प्रवरेचं हॉस्पिटल चालावं म्हणून नेहमी त्या हॉस्पिटलच्या बाबतीत खोडा घालण्यात आला. तिथे चांगल्या प्रकारच्या सुविधा निर्माण होऊ दिल्या नाही. कुठलीही गोष्ट फक्त आपल्याकडे, सत्ता आपल्याकडे पाहिजे, आपल्या घराकडे पाहिजे, हा दृष्टिकोन आहे. ज्यावेळेस मी एक सुज्ञ नागरिक आहे, एक महिला आहे, मला हे दिसलं की आपण हे थांबवलं पाहिजे कुठेतरी. आणि सर्व लोकांनी गणेश कारखान्याच्या माध्यमातून मी पुढे आले तेव्हा, काकी तुम्ही उभ्या राहा, तुम्ही हे म्हणजे शिर्डी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करा. थोरात साहेबांनाही खूप आग्रह म्हटले, त्यामुळं थोरात साहेबांच्या सहकार्याने, पवार साहेबांच्या सहकार्याने आज एक महिला एवढ्या मोठ्या साम्राज्याविरुद्ध उभी आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उभी आहे. तर बदल हा झाला पाहिजे. त्यांना असं वाटायला लागलं होतं की शिर्डी मतदारसंघ एकतर्फी आपलाच आहे, आपल्या घराण्याशिवाय इथे कोणी प्रतिनिधित्व करू शकत नाही. अशा पद्धतीचं इथं एकतर्फी राजकारण सुरू झालं. शिर्डीमध्ये कुठल्याही सुविधा नाही, तिथले हॉटेल्स, स्थानिक लोकांचे हॉटेल्स चालत नाही. फुलांच्या संदर्भातही इथे आजूबाजूला आपल्याकडे सगळ्यांची छोटे छोटे जे शेतकरी असतील, आस्तगाव वगैरे इथले, त्यांचे गुलाबांच्या बागा होत्या, परंतु बाबांच्या समाधीवर फुले वाहिली जात नाही म्हणून आज सर्व ते उद्ध्वस्त झालेलं आहे. तरुणांना रोजगार राहिलेला नाहीये. फक्त राजकारण असेल तेव्हा 18 ते 25 वर्ष वयोगटातील तरुणांना पार्ट्या देणं, जेवण खावण देणं, फिरवणं एवढंच एक काम त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. अशा पद्धतीचं येथील राजकारण आहे. म्हणून मी म्हणते, जर शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे असेल शिर्डी संस्थांचे प्रश्न सोडवायचे असेल तर तुम्ही सर्व गोष्टींचा विचार करा. सर्व शेतकरी बांधवांना माझे म्हणणे आहे, आपल्या नगर मनमाड रोडवर आतापर्यंत किती बळी गेलेले आहेत, किती वेळा हार 50 वर्षापासून हे चालू आहे नगर मनमाडचं काम, किती वेळा ठेकेदार पळून गेले आणि कुणी आंदोलनं केली. आता मध्यंतरी राहुरी भागात झाले होते, हे म्हणतात आमची मीटिंग झाली, आमची चर्चा झाली, आमचं बोलणं झालं, परंतु वास्तविकता काहीच नाही. म्हणजे हेच जबाबदार आहे नगर मनमाड होऊ न देण्याला, यांचा मोठा हात आहे. सगळ्यात प्रथम सर्व नागरिकांनी लक्षात घ्या की शेतकरी, नागरिक, मतदार कसा लाचार राहिला पाहिजे, म्हणजे तो आपल्या पायाशी राहील, एवढंच एक त्यांचं धोरण आहे, कुठलंही त्यांचं तसं धोरण आहे. पवार साहेबांना मी लहानपणापासून ओळखते, नानांकडे येणे असायचे. आज आपली 70 कोटीची त्यांनी कर्जमाफी केली. राहुरी कृषी विद्यापीठात शेतकऱ्यांसाठी NDDB आणले. खूप मांजरीलाही ऊस उत्पादकांसाठी वेगवेगळ्या व्हरायटी आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांचं काम खूप मोठं आहे, म्हणूनच त्यांना जाणता राजा मानतात. आजही ते इतके खंबीरपणे उभे. साहेब, माझ्यावर जेव्हा असं प्रसंग आला की एवढ्या मोठ्या दहशतवादी दडपशाहीच्या विरुद्ध तुम्ही एका महिलेने उभं राहायचं, मी तुमचा आदर्श घेते. साहेबांनी ज्यांना ज्यांना मोठं केलं, कुणी सोडून गेले, कुणी निघून गेले, पण साहेब काही खचले नाही. लोकांनी त्यांना परत इतकं मोठी स्फूर्ती दिली. अशा पद्धतीने मी त्यांचा आदर्श घेते. आणि मला सर्व शेतकरी बांधवांना म्हणायचं आहे की आपण इतके स्वतःला आपल्याला बळीराजा म्हटलं जातं, आपण कणखर आहोत. बळीराजाचे किती दिवस हे बळी घेणार? ऊन, वारा, पाऊस त्याला आपण खचत नाही. आणि या दहशतवादाला आणि दडपशाहीला तुम्ही काय खचता? साहेब, इथं मतदारसंघात आता इतकं चालू आहे, आमचे फ्लेक्स लावू दिले जात नाही, त्याला मान्यता मिळत नाही. म्हणजे महसूल मंत्री आहे 30 वर्षापासून, सगळा मतदारसंघ कमीत कमी नावाने ओळखतो, पण जागोजागी 200 मीटरवर फ्लेक्स लावलेलं आहे. कुणी आमच्याबरोबर फोटो काढत नाही, कुणी बोलत नाही. अशा प्रकारचं दहशतीचं वातावरण या मतदारसंघात आहे. प्रथमतः मी तुम्हाला सर्वांना सांगते, एक शेतकरी महिला पवार साहेबांच्या आशीर्वादाने, थोरात साहेबांच्या सहकार्याने, उद्धव ठाकरे साहेबांच्या सहकार्याने आज एवढी मोठी लढाई लढत आहे शेतकऱ्यांसाठी. मला जर तुम्ही मतदान केलं, निवडून दिलं, तर विधानसभेत मी नक्कीच तुमच्यासाठी, तुमच्या हक्कासाठी साहेबांकडे आग्रह धरीन. साहेब, निळवंड्याचं पाणी साहेब 50 वर्षापासून लोक तहानलेले. मला राजकारण एवढं कळत नाही. पिचड साहेबांनी, थोरात साहेबांनी ते तिथपर्यंत पाणी आणलं, पण पुढे मी आडगाव, पिंपरी, एकुरके फिरले, अतिशय वाळवंटी भाग आहे. तुम्ही माझ्या वतीनं सर्व मतदारांना शाश्वती द्या का घोगरे ताई तुम्ही निवडून आल्यानंतर निळवंड्याच्या पाण्याचा पहिला प्रश्न सोडवतात.
आज सर्व शेतकरी मला म्हणतात, घोगरेताई काय करणार आहे? मी म्हटलं घोगरेताई व्यक्तिगत विकास नाही करणार, घोगरेताईला व्यक्तिगत संस्था निर्माण नाही करायच्या, घोगरेताई स्वतःचे कॉलेजेस नाही काढणार, फक्त घोगरेताई तुमच्यासाठी जगणार. इथे व्यासपीठावर बसलेले भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, बाळासाहेबजी थोरात, शरदचंद्रजी पवार त्यांचे सहकारी, आम्हाला निळवंड्याचं पाणी आणि गोदावरीचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचून द्यायचं काम तुमचं आहे. साहेब, शेतकऱ्यांच्या काहीच मागण्या नसतात, शेतकऱ्याची फक्त मागणी असते पाणी आणि वीज, या दोनच गोष्टी आणि रस्ते, याच्या व्यतिरिक्त काय नाही. आमच्या दुधाला जर भाव मिळाला, आम्हाला तुमचे 1,500 रुपये नको, तुमचं अनुदान नको, तुमचं दुष्काळग्रस्त काहीच नको. आम्ही जर सदन झालो तर आम्ही तुमच्या दारात कशाला येऊ? फक्त आम्हाला सदन करा तुम्ही, फक्त एवढा शब्द द्या. तेच म्हणतात घोगरेताईचं काय विजन आहे? घोगरेताईचं विजन आहे सर्व मतदारांसाठी लढणे आणि त्यांना मोठं करणे. आज आपल्याला अन्नदाता म्हणतात, पण आपण याचक झालेलो आहोत. आज आपल्याला बळीराजा म्हणतात, पण आपला बळी दिला जातोय. म्हणजे अशा पद्धतीचं या शिर्डी मतदारसंघाचं राजकारण आहे. शिर्डी संस्थांचा प्रश्न असेल, पहिलं प्राधान्य मी निळवंड्याच्या पाण्याला देणार, दुसरं आपल्या शेती दुधाच्या भावाला. उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेब, थोरात साहेब यांच्याकडे मी इतका हट्ट करणार का साहेब हा हिशोब जुळून द्या आणि आमच्या दुधाचा भाव 45 रुपये करा. काहीतरी असा प्रकल्प काढा, पावडर तयार करा, काही कुल्फी तयार करा, आईस्क्रीम तयार करा, पण आमचा भाव 45 रुपयापर्यंत न्या. ज्याचं 100 लिटर दूध आहे 25 रुपयाने त्याला 20 रुपये रोजचा घाटा आहे, 2000 रुपये कमी मिळतात. पहिले सगळ्या शेतीच्या भावासंदर्भात जेव्हा शेतकरी सदन होईल तेव्हा महाराष्ट्र सदन होईल. या गोष्टी आहेत. नगर मनमाडच्या बाबतीत आता मला बोलायला नको, खूप वक्ते आहेत, ते हळूहळू आपण करू, ते तर सगळं करणार आहे. जेवढे शिर्डी मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न आहे ते फक्त मार्गी लावण्यासाठी मी उभी आहे.
या परिसरातील माझा दांडगा अभ्यास आहे, असं काही नाही का मला माहिती नाही, परंतु आजपर्यंत मी तुमच्या समोर आले नाही. पण आज एक लोकप्रतिनिधी म्हणून, आज एक शेतकरी गृहिणी म्हणून तुम्ही मला जर निवडून दिले तर मी या सर्वांना सांगेल का पहिले शिर्डी मतदारसंघाचे प्रश्न सोडवा, त्यांनाही माहिती आहे. साहेब म्हटले, पण
साहेब, तुम्ही असं म्हणला की मला निवडून दिलं तर मी हे प्रश्न सोडवीन. लोकांनी ठरवलंय तुम्हाला निवडून द्यायचं.
साहेबांनी आताच सांगितलं, मला जर तुम्ही सर्वांनी मतदानाच्या रूपाने विधानसभेत पाठवलं तर मी तुमचे प्रश्न सोडवायला बांधील. आणि तुम्हाला सांगते, 50 वर्षापासून तुम्ही एकाच घरावर विश्वास ठेवला, 30 वर्ष तुम्ही एकाच कुटुंबातील सदस्याला निवडून दिलं. या 30 वर्षानंतर फक्त 5 वर्ष माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त 5 वर्ष. ही कामे जर झाली नाही तर मी तुमच्या पुढे उभी राहणार नाही, हा शब्द देते मी तुम्हाला. त्यामुळे आज तुम्ही सर्व मतदार आज मोठ्या संख्येने उपस्थित आहात. साहेबांना मी सांगितलं की आपल्या मतदारसंघातील समस्या काय आहे. पहिला निळवंड्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शिर्डी मतदारसंघातील शिर्डी संस्थांमधील कामगारांचा प्रश्न आहे मोठ्या प्रमाणावर. इथे नवीन काही उद्योग नसल्यामुळं बहुतेक तरुण हे बेरोजगार आहेत. खूप म्हणजे अशा रस्त्यांचे प्रश्न आहे, ग्रामीण भागातील विजेचे प्रश्न आहे, अशा अनेक समस्या आहेत. आपली लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मला निश्चितच विश्वासाने एक शेतकरी कन्या, एक शेतकरी गृहिणी, एक शेतकरी सून तुमच्या घरातील समजून मला मतदान कराल व मला लोकसभेत पाठवण्याची संधी द्याल, विधानसभेत पाठवण्याची संधी द्याल. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.